हॅलो गाईज, आज आपण बघणार आहोत की घरच्या घरी जर ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स तुम्हाला रिमूव्ह करायचे असतील आणि ते कसे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. इथे मी वेट टिश्यूने माझं नोज पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. क्लीन केल्यानंतर ही डॉक्टर रशेलची स्टिक आहे. ही डॉक्टर रशेलची स्टिक आपल्याला मेडिकलमध्ये किंवा कुठल्याही स्टोअरमध्ये मिळून जाते. ही पंधरा रुपयाला मिळते. ती काढल्यानंतर अशी ओपन करायची आणि ओपन केल्यानंतर आपल्याला नॉर्मल वॉटरने आपलं नोज पूर्ण ओलं करून घ्यायचं आहे. कोरड्या नोजवर ही पट्टी चिपकत नाही, त्यासाठी आपल्याला अगोदर नोज पूर्ण ओलं करून घ्यायचं आहे. ओलं केल्यानंतर ही स्टिक व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने लावून घ्यायची आणि तिला चांगली प्रेस करायची आणि पंधरा मिनटं सोडायची. पंधरा मिनटानंतर ही आपल्याला अशी ओढून काढायची आहे. ओढून काढल्यानंतर पूर्ण ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स आणि डेड स्किनसुद्धा रिमूव्ह होण्यास मदत होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.